महत्वाची अपडेट आलेली आहे. आता इथून पुढे शिक्षक भरतीची प्रक्रिया आहे ती वेगाने सुरुवात होणार आहे. ठीक आहे, चला सविस्तर पाहूया आपण या ठिकाणी नेमकी आजची अपडेट काय आहे शिक्षक भरती संदर्भामध्ये सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. चला मित्रांनो, या चॅनल तुम्ही नवीन असाल, अजूनही चॅनल आपलं तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, चला बघा, शिक्षक भरती संदर्भात आपण तीन मुद्दे या ठिकाणी क्लिअर करू. आजची जी नवीन अपडेट आलेली आहे ती अपडेट सह पुढील तुमची प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे, त्याचबरोबर दहा टक्क्याचा राऊंड होणार आहे का, जर झाला तर कधीपर्यंत त्याची प्रोसेस असणार आहे आणि शिक्षक भरती मुलाखत ज्या याद्या असणार आहेत फायनल सिलेक्टेड त्या याद्या सुद्धा किती तारखेपर्यंत जाहीर होऊ शकतात. आणि दुसरी अत्यंत महत्वाची, जो कुठला राऊंड लागणार आहे पुन्हा त्याच्यामध्ये तुम्हाला एडिटची संधी मिळणार आहे का. आणि त्यात पुन्हा एक आनंदाची अशी बातमी आहे, जरी त्या ठिकाणी इंटरव्ह्यूचं मेरिट जास्त लागलं असेल परंतु जे मुलं इंटरव्ह्यू मध्ये सिलेक्ट झाले होते, ज्यांना इंटरव्ह्यूला चान्स मिळाला होता, ज्या कुठल्या संस्था आल्या होत्या, त्याच्यासाठी सुद्धा आनंदाची बातमी अशी होती, कारण की या इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये अनेक मुलं अशी होती ऑलरेडी त्यांचं झेडपीला सिलेक्शन झालेलं आहे, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, पहिली ते पाचवी असेल, सहावी ते आठवी जे काय असेल ते, तर या मुलांची संख्या जास्त असल्यामुळे झालं काय की जे मुलं सध्या इंटरव्ह्यूसाठी राऊंडला होते ते त्यांनी पैशाची जी काय मागणी, आता सरासरी इंटरव्ह्यू याचा अर्थ ते लेसन असेल आपला असेल दहा तीस मार्काचं, ते फक्त एक दिक्कमाल फसवा धंदा आहे, बाकी तुम्हाला सरळ सरळ पैशाची ऑफर करतात. तर अनेक मुलं असे होते, अनेक ताई अशा होत्या ज्यांनी सरळ सरळ एक रुपयाही न देण्याचं त्यांना सांगितलं. त्याच्यामुळे याचा फायदा असा झाला, जे मुलं खरंच ज्यांना इंटरव्ह्यूसाठी संस्थेवर जायचंच होतं, पर्यायच नव्हता दुसरा, त्या मुलांना इथं फायदा झाला. कारण की जो रेट कार्ड होतं ते रेट कार्ड अतिशय कमी त्या मुलांना झालं, पाच लाखापर्यंत दहा पंधरा जे काही साधारणतः तुम्ही जर पाहिलं असेल आताचं रेट कार्ड तर खूप हाय रेट कार्ड आहे. तर तो जो आहे हाय रेट कार्ड त्याचा फायदा एवढं काही झाला नाही आणि मुलांना फायदा झालेला आहे, संस्था चालकाला त्याचा फायदा झाला नाही. याचं कारण एकमेव असं होतं की तुमचं मेरिट जास्त जाण्याचं कारण पहिलं अकरा हजार पंच्याऐंशी मधले जे मुलं लागले त्यातले खूप मुलं होते जे ऑलरेडी कुठेतरी लागलेले आहेत, तुमचे पहिली ते पाचवी लागले असतील किंवा झेडपी लागले असतील, नगरपालिका महानगरपालिका कन्व्हर्जन मध्ये सुद्धा अनेक मुलं होते, ते सुद्धा त्यांनी सुद्धा प्रेफरन्स दिले होते इंटरव्ह्यूसाठी, इंटरव्ह्यूला ते सुद्धा हजर होते, परंतु त्यांनी त्या ठिकाणी त्यांची जी ऑफर होती ती नाकारली होती, धुडकावली होती. आणि मग मुलं त्या ठिकाणी जे आहेत हे आपल्याला ऑफरला प्रतिसाद देत नाही, त्यामुळे कुठला तरी याच मुलापैकी त्यांना एक घेणं अत्यंत गरजेचं होतं, कंपल्सरी होतं आणि घ्यावंच लागणार होतं. त्यामुळे काय झालेलं आहे, बाकीच्या मुलांना त्याचा फायदा झालेला आहे. ठीक आहे, ही झाली बाकीची प्रोसेस, हरकत नाहीये, कुणाला काय होणार फायदा होणं अत्यंत गरजेचं होतं. आता दहा टक्क्याचा जो राऊंड आहे तो राऊंड सुद्धा तुमचा लवकरच प्रोसेस मध्ये होणार आहे, लवकर लागणार आहे आणि एडीची संधी सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे सर्वांना. आता या ठिकाणी आजचं जे नवीन आलेले पवित्र पोर्टलला एक सूचना आलेली न्यू अपडेट आहे ते पण आपण या ठिकाणी घेणार. त्याचबरोबर तुम्ही जर नवीन असाल, इयत्ता पहिली ते पाचवी टीईटी पास झाले नसाल, सहावी ते आठवी टीईटी पास झाले नसाल, तुमचं बीएड आहे परंतु टीईटी पास नाही, त्यांच्यासाठी सुद्धा अपडेट आहे. ताईनो दादांनो, तुमचं साधारणतः याच आठवड्यामध्ये टीईटी संदर्भात सुद्धा वेळापत्रक प्रसिद्ध होण्याचे चान्सेस जास्त आहेत, त्याचं सुद्धा अपडेट आहे. त्यामुळे चला, अकाउंट नंबर चुकीचा आहे, काय करू काय करू नका. चला लाडकी बहीणवाले काही करू नका, अकाउंट नंबर जरी चुकला असेल तुमचं आधार सीडिंग ज्या खात्याला आहे त्याच्यात पैसे येऊन जातील. ठीक आहे, लाडकी बहिणीवर सुद्धा मी लेक्चर घेणार आहे, काळजी करू नका. आपला व्हिडिओ यानंतर लाडकी बहिणीवर असणार आहे, ताईनो दादानो काळजी करू नका. चला हा, पुढील प्रक्रिया संदर्भात पाहण्या अगोदर आजचं नेमकं न्यूज बुलेटिन माध्यमातून काय नेमकं अपडेट आहे ते पण आपण या ठिकाणी घेऊया. ते पाहण्या अगोदर तुम्ही जर टीईटी तयारी करत असाल, टीईटी तयारी करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला या शिक्षक भरतीमध्ये तुमचं काम झालं नसेल, कमी मार्क आले असेल ताईनो दादांनो, आणि इयत्ता पहिली ते पाचवी किंवा सहावी ते आठवी टीईटी पास नसताल तर आपली त्या ठिकाणी टेस्ट सिरीज आहे, अत्यंत महत्वाची टेस्ट सिरीज आहे. आणि टेटच्या संदर्भामध्ये अजून कुठलं अपडेट नाही की टेट कधी होईल तुमची, परंतु टीईटीच्या संदर्भामध्ये अपडेट आलेली आहे की साधारणतः एक आठ ते दहा दिवसामध्ये तुमचं टीईटीच्या संदर्भाचं वेळापत्रक आहे ते जाहीर होऊ शकतं. तर त्या संदर्भात जर तुम्ही टीईटीचा अभ्यास करायचा असेल, तुम्हाला टीईटी पास व्हायचे असेल तर ताईनो दादांनो इयत्ता पहिली ते पाचवी पेपर एक आणि सहावी ते आठवी पेपर दोन या दोन्हीचं त्या ठिकाणी अशा प्रकारे टीईटीचं विश्लेषण आपण दिलेलं आहे. संपूर्ण तुमचा विषय, एकूण प्रश्न, तुम्ही सोडवलेले प्रश्न बरोबर, तुमचे चुकलेले प्रश्न, कोणत्या घटकावर तुमचे प्रश्न चुकलेले आहेत आणि चुकलेल्या घटकाचं अभ्यासाचं नियोजन हे संपूर्ण आहे. आता या ठिकाणी आपण टेस्ट सिरीज सुरू केलेले दोनशे नव्याण्णव रुपये त्याची फीस आहे, सहाशे नव्याण्णव आहे पण पन्नास टक्के डिस्काउंट, दोनशे नव्याण्णव. पेपर पेपर पूर्ण दीडशे क्वेश्चन, प्रत्येक पेपरचं विश्लेषण प्रिंटेड दिलेलं आहे, त्याच्या संदर्भात व्हिडिओ संदर्भात सुद्धा तुम्हाला माहिती दिलेली आहे. आता बघा या ठिकाणी आपलं श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, ज्या ऍपची लिंक हा जो डिस्क्रिप्शन आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिलेली आहे ताईनो दादानो, ती लिंक जाऊन आपलं श्री अकॅडमी नावाचं जे ऍप आहे ते ऍप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. कुणाला करायचंय, ज्यांना खरंच टीईटी पेपर एक पास करायचा असेल किंवा टीईटी पेपर दोन पास करायचा आहे त्यांच्यासाठीच आहे, बाकीच्याची आवश्यकता नाही ताईनो दादा. तुमचं असेल हरकत नाही, परंतु तुमचे कोणी मित्र असतील, सहकारी असतील, ज्यांचं बीएड झालंय पण पेपर दोन पास नाहीये, ज्यांचं डीएड झालंय पण पेपर एक पास नाही, पेपर दोन पास नाही, त्यांच्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. पेपर बघून घ्या, त्याच्यानंतर टेस्ट सिरीज जॉईन करा ताईनो. खूप अत्यंत महत्वाची टेस्ट सिरीज आहे. याच्या बाहेरचा साधारणतः टीईटी ला प्रश्न विचारले जाणार आहेत, एक बारा खूप महत्वाच्या टेस्ट घेतलेल्या आहेत. ठीक आहे, चला तर पन्नास टक्के तुम्ही पण घेऊन जा. प्रत्येक पेपरचं सोल्युशन, डिफिकल्ट क्वेश्चन त्याचं सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन असणार आहे. पन्नास टक्के डिस्काउंट आहे टीईटी पेपर संदर्भामध्ये. टेट सुद्धा जे टीईटी पेपर घेणार त्यांना टेट मध्ये सुद्धा आपण डिस्काउंट ठेवलेला आहे. पेपर सुद्धा तुम्ही बघून घ्या, सॉल्युशन पेपर दिलेला आहे. आपलं ऍप डाउनलोड करायचं श्री अकॅडमी, प्ले स्टोअरला मराठी टाका, सेम सेम असंच नाव मराठीत जर टाकलं तरच येऊन जातं श्री अकॅडमी, मराठीमध्येच श्री अकॅडमी, किंवा डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी लिंक दिली श्री अकॅडमी ऍपचे, डाउनलोड करा. त्या टेस्ट सिरीज नावाचं फोल्डर आहे, त्या टेस्ट सिरीज नावाच्या फोल्डर मध्ये हे आहे. आणि तुम्हाला सॅम्पल जर पाहिजे असेल सॅम्पल तर त्याची सुद्धा पेपर सॅम्पल टाकलेला आहे, तो पण बघून घ्या सर्व. ठीक आहे. विदाऊट जागा किती असतील, मेरिट किती मार्काने खाली येईल बघा राहुल, आता मेरिटचं सांगण्यापेक्षा काय अर्थ नाही मेरिटला राहिला. तुम्ही जर इंटरव्ह्यूचा राऊंड पाहिला असेल ताईनो दादानो तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल, कारण मेरिट सांगणं आता कठीण आहे. कशामुळे झाले बघा, कारण पुन्हा एखादा मुलगा पहिली ते पाचवी लागला असेल, पुन्हा तो प्रेफरन्स देणार आहे, ऑलरेडी दिलेला आहे सहावी ते आठवी साठी, सहावी ते आठवी लागला असेल नववी ते दहावी पर्यंत देऊ शकता. ठीक आहे. आणि एकदा इंटरव्ह्यूला जे मुलं हजर होते त्यांना पुन्हा त्या वर्गासाठी प्रेफरन्स देता येणार नाही किंवा त्यांचा तिथं विचार केला जाणार नाही, लक्षात असू द्या. आपले पेपर अत्यंत महत्वाचे, श्री अकॅडमीचा ऍप आहे, सर्वजण डाउनलोड करून घ्या. दोनशे नव्याण्णव फीस. आजचं पवित्र पोर्टलचं काय त्या ठिकाणी बघा, तर एक नऊ दोन हजार चोवीस दिसतंय की एक नऊ दोन हजार चोवीस म्हणजे आजच. शैक्षणिक संस्था व्यवस्थापनासाठी सूचना आलेल्या आहेत. मुलाखतीसह हा पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक संस्थांना जाहिरातीतील जागांसाठी उमेदवारांना उमेदवारांच्या मुलाखत आणि अध्यापन कौशल्याच्या शिफारसी संदर्भात ही महत्वाची सूचना आहे. त्याच्यामध्ये एक नंबर जर पाहिला असेल तर शिक्षक अभियंता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस नुसार पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक पदभरतीची जी काही कार्यवाही आहे ती करण्यात येत आहे, हे सर्वांना माहिती. मुलाखतीसह पदभरतीचा पर्याय ज्या दिलेल्या शैक्षणिक संस्था आहेत त्या शैक्षणिक संस्था उमेदवारांची मुलाखत, अध्यापन कौशल्य यासाठी चाचणी परीक्षेतील त्यांचे जे गुण आहेत त्या गुणानुसार सर्वसाधारण गुणवत्ता यादी ही तुमची सात आठ दोन हजार चोवीस ला प्रसिद्ध करण्यात आली आहे. मुलाखत अध्यापन कौशल्य यासाठी कार्यवाही व्यवस्थापनाकडून करण्यात दिनांक दिला आहे नऊ आठ ते एकतीस आठ दोन हजार असा देण्यात आला होता, तो संपुष्टात आलेला आहे. म्हणजे एकतीस ऑगस्ट पर्यंत जो कार्यकाल होता तो संपलेला आहे. आता सदर मुलाखत आणि अध्यापन कौशल्य बघा, ज्या मुलाची एखाद्या संस्थेवर निवड झाली असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा जो मेल आयडी आहे त्या मेल आयडीवर सुद्धा मेसेज आलेला आहे, एकदा चेक करून घ्या. मेल आयडीवर सुद्धा तुम्हाला काय झालेला आहे, मेसेज आलेला आहे. आणि लवकरच दहा टक्क्याचा जो राऊंड आहे त्याची सुद्धा प्रोसेस होणार आहे. त्याचबरोबर तुमचा टीईटी संदर्भात सुद्धा वेळापत्रक ते सुद्धा जाहीर होण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात आहे. सर एडीचं संधी म्हणजे काय, चला सांगतोय. Thank you so much, okay welcome. सदर मुलाखत आणि अध्यापन कौशल्यानंतर निवडलेल्या ज्या उमेदवार आहेत त्यांना नियुक्तीचे आदेश निर्गमित करण्यापूर्वी निवड प्रक्रियेतील प्रशासकीय कार्यवाही करण्यासाठी पोर्टलवरील आवश्यक नोंदी पूर्ण करणे आवश्यक आहे. यासाठी शैक्षणिक संस्था व्यवस्थापनावरील मुलाखत आणि अध्यापन कौशल्याच्या नंतर पवित्र पोर्टलवर त्यांची गुणदान, निवड प्रतीक्षा इत्यादी आवश्यक नोंदी आहे त्या जाहीर केल्या जाणार आहेत. साधारणतः एक सात नऊ दोन हजार म्हणजे सात तारीख सात किंवा आठ किंवा नऊ सप्टेंबर पर्यंत ही जी प्रोसेस असणार आहे, मुलाखत यादी जी आहे ज्याची निवड झालेली तर ती तुम्हाला पोर्टलवर जाहीर होलेली केलेली दिसेल. आणि त्याच्यानंतरच तुम्हाला त्या ठिकाणी दहा टक्क्याचा जो राऊंड आहे त्याच्या संदर्भात सुद्धा पोर्टलवर माहिती आलेली पाहायला मिळेल. पवित्र पोर्टलवरील निवड प्रक्रिया पूर्ण माहिती नोंद केल्यानंतरच निवड केलेल्या उमेदवारांना संस्था तरुण प्रत्यक्ष नियुक्ती आदेश निर्गमित करता येणार आहे. म्हणजे साधारणतः एक सात तारखेला म्हटलं, आठ तारीख किंवा नऊ दहा तारखेपर्यंत ही प्रोसेस पोर्टलवर येईल, कोणाची निवड झालेली आहे फायनल त्या ठिकाणी. आणि मुलाखतीसह या प्रकारातील मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी नोंदी दिनांक सात नऊ दोन हजार चोवीस नंतर व्यवस्थापनावरून करता येणार नाही, त्याची नोंद घ्या, हरकत नाही. आता या ठिकाणी एक मुद्दा आहे, जो मुद्दा तुमचा दहा टक्क्या संदर्भात अनेकाचा मुद्दा आहे. आता ही मुलाखत मध्ये हाय मेरिट गेले त्यामुळे राहू दे. आता दहा टक्के जो आहे, अनेक जण आहेत ज्यांची मुलाखतची इच्छा नाहीये, पैसे द्यायची इच्छा नाही, परंतु या मुलाखत मध्ये काय झालंय, अनेक असे होते संस्था, त्या संस्थेने काही मुलं शिक्षक त्यांच्याकडून एक रुपये शुल्क घेतले नाही, काहींनी कॉन्टॅक्ट केला आपल्या संदर्भामध्ये, शुल्क न घेताही अनेकाचं सिलेक्शन झालेलं आहे. त्याचा कशामुळे झालंय, कारण एखाद्या संस्थेला दहा जागा होते, तिथं जे मुलं आले त्यापैकी साधारणतः जे मुलं तिथं त्या संस्थेला मिळाले हे ऑलरेडी कुठेतरी सिलेक्शन झालेले होते. त्यांनी त्यांची जे ऑफर होती, रेट कार्ड होतं पैशा संदर्भात, ते सरळ सरळ धुडकावून लावलं आणि त्याचा फायदा या मुलाला झाला. म्हणून काही मुलं आहेत जे फ्रीमध्ये शिक्षक संस्थेवर शिक्षक म्हणून रुजू झाले आहेत ते होतील, त्यात काही मुलं आहेत काही तुटपुंज्या तुटपुंज्या रकमेवर त्यांचं सुद्धा तेथे काय होणार आहे, शिक्षक म्हणून होणार आहे, याचा फायदा झालेला आहे. परंतु मेरिट या मुलामुळे सुद्धा असं झालंय की मेरिट जे आहे इंटर राऊंडचं ते जास्त केलेलं आहे आणि फायदा सुद्धा झाला, दोन्ही बाजू आहेत. आता दहा टक्क्याचा राऊंड आहे साधारणतः एक बघा पंधरा सप्टेंबर पर्यंत तुमची जी प्रोसेस असणार आहे होण्याचे चान्सेस जास्त आहेत. पंधरा सप्टेंबर पर्यंत कुठला राऊंड, दहा टक्केचा राऊंड आहे, त्या दहा टक्केच्या राऊंड संदर्भामध्ये हा बघा लाडकी बहीणवाले काळजी करू नका, तुमचं मी यानंतर असणार आहे व्हिडिओ. चला लाईव्ह चला सेकंड फेज साठी सीटीईटी ऍड करता येईल का? हा त्या संदर्भात अक्षय, त्याच्या संदर्भात एडिटचं ऑप्शन आहे, संधी तुम्हाला दिली जाणार आहे नाही, अपडेट येणार आहे त्या संदर्भातच आहे. चला ओके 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 चला सर अकरा बाराच्या जागा आहेत का? बघा अकरा बाराच्या जागाच्या त्या ठिकाणी खूप कमी असतील, असतील तर खूप कमी असतील, शक्यता कमी आहे त्याची बरं का. हो ठीक आहे ठीक आहे चला ओके. हा ताईनो दादानो, आणि टीईटीच्या संदर्भात बघा ज्यांना टीईटी पेपर द्यायचा असेल, टीईटी वाले टीईटी संदर्भात तुमचं वेळापत्रक सुद्धा याच साधारणतः आठ ते दहा दिवसामध्ये जाहीर होऊ शकतं. टीईटी मध्ये सप्टेंबर मध्येच येणार आहे. ठीक आहे, तुमची भलेही परीक्षा दोन महिने होऊ द्या, परंतु तुमचं वेळापत्रक या महिन्यात येणं निश्चित ठरलेलं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही या भरतीमध्ये तुमचं टेट भरतीला कमी मार्क आले असतील आणि तुमचं सिलेक्शन जर झालं नसेल तर ताईंना दादांना टेट भरती सुद्धा असणार आहे. परंतु तुमची टेट नवीन विधानसभा जे कुठलं सरकार आहे त्या सरकारच्या काळात टेट भरती होणार आहे, त्याचं वेळापत्रक सुद्धा नंतर येऊ शकणार आहे. टेटचे सुद्धा आपले क्लास आहेत, त्यामुळे टीईटी ची जी बॅच असणार आहे, त्याचबरोबर टीईटी ची आपली टेस्ट सिरीज आहे, अत्यंत महत्वाची टेस्ट सिरीज आहे. तर श्री अकॅडमी नावाचं आपलं ऍप आहे, डाउनलोड करून घ्या. या संदर्भात आजपासून त्या ठिकाणी डेली तुमचं टेट जी तिसरी टेट असणार आहे त्या टेटच्या संदर्भात मानसशास्त्राचं अध्यापन कौशल्य मानसशास्त्र याचं लेक्चर आजपासून सुरू होत आहे. तुम्हाला जर नवीन टेटची तयारी करायची असेल तर हे सुद्धा लेक्चर तुम्ही सर्वजणांनी जॉईन करून घ्या. ओके, चला ताईनो दादा थांबतोय. अजून काही अपडेट असेल तर तुमच्यापर्यंत पोहोचवले जाणार आहे. त्यामुळे चॅनलला तुम्ही अजून नवीन असताना चॅनल सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करून द्या. चला ठीक आहे, ठीक आहे, okay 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 Nikita, okay चला परसोडे घेतो. चला हा अर्थक्वेकच्या जागा संदर्भात सुद्धा असणार आहे. ओके चला, आणि टीईटीची जर बॅच घ्यायची असेल तुम्हाला तर बॅच सुद्धा आहे, टेस्ट सिरीज सुद्धा जॉईन करून घ्या. ओके, आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, जॉईन करा सर्वजण, डाउनलोड करून घ्या.